महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये खोल दरीत वसलेलं दोंडवाडी नावाचं एक छोटंसं गाव. या गावापासून साधारण 3 किलोमीटर दूर एका डोंगरावर राजस बंगला नावाचा एक जुना आणि भव्य बंगला होता. या बंगल्याबद्दल गावकऱ्यांमध्ये एक भयानक गोष्ट प्रचलित होती. जो कोणी या बंगल्यात जातो तो फक्त 4 दिवस राहतो आणि मग तो परत कधीच दिसत नाही. शहरातून आलेला करण देशपांडे नावाचा एक तरुण वास्तुविशारद होता, ज्याला इतिहास आणि खजिन्यांच्या शोधाची आवड होती. त्याने एका जुन्या दस्तावेजात या बंगल्याचा उल्लेख वाचला आणि लगेच तिथे जायचं ठरवलं. गावकऱ्यांनी त्याला खूप समजावलं की तिथे जाऊ नकोस, तो शापित आहे. पण करणने ऐकलं नाही. तो बंगल्यात पोहोचला. तो बंगला अतिशय जुना होता. भले मोठे लोखंडी दरवाजे, फुटलेल्या काचेच्या खिडक्या आणि आजूबाजूला वाढलेली दाट झाडी. करणने बंगल्यात प्रवेश केला. आतमध्ये काही जुन्या वस्तू अजूनही चांगल्या स्थितीत होत्या. छताला लटकलेला झुंबर, ओलसर भिंती आणि एका कोपऱ्यात ठेवलेली जुनी छायाचित्रे. या चित्रांमध्ये एकच वृद्ध माणूस होता, ज्याच्या चेहऱ्यावर राग, भीती आणि एक वेडसर हसू दिसत होतं. पहिल्या रात्री करणला भिंतीवरून चालण्याचा आवाज आला, पण त्याने दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी त्याने बंगल्याच्या तळघराचा दरवाजा उघडला. तिथे त्याला एक जुनी पोथी सापडली, ज्यात लिहिलं होतं, जो येथे राहतो त्याचे दिवस 4, त्यानंतर शाप होते त्यावर. करण हसला, पण त्याला थोडी भीती वाटू लागली. त्या रात्री त्याला परत जा, परत जा असा एका स्त्रीचा आवाज ऐकू आला. पण बंगल्यात तो एकटाच होता. त्याच्या कॅमेऱ्यात अस्पष्ट चेहरे दिसू लागले. झोपेतून उठल्यावर त्याचे दरवाजे उघडे असत आणि खिडकीतून कोणीतरी आपल्याला पाहत असल्याची त्याला सतत जाणीव होत असे. त्याच्या कपाळावर रक्ताची एक ओरखड उमटली, जणू कोणी नखांनी ओरखडलं होतं. त्याने गावात जाऊन माहिती काढायचा प्रयत्न केला. एका वृद्धाने सांगितलं की तो बंगला एका काळ्या साधूने बांधला होता. त्याच्या आत्म्याचा वास अजूनही तिथेच आहे. जो आत जातो त्याला साधूची सावली गिळते. शेवटी करणने बंगल्यातील एका गुप्त खोलीत प्रवेश केला. ती खोली चारही बाजूंनी आरशांनी भरलेली होती. आत शिरताच त्याला आरशांमध्ये स्वतःचे अनेक प्रतिबिंब दिसू लागले, पण प्रत्येक चेहऱ्यावर वेगवेगळ्या भावना होत्या: राग, भीती, हसू, क्रूरता. त्याच क्षणी त्याच्या मागे पोथीमध्ये दिसलेला तोच वृद्ध माणूस उभा दिसला. करण ओरडला, पण त्याचा आवाज फक्त भिंतींवर आदळला. चौथ्या रात्री तो बंगला पुन्हा शांत झाला. करण देशपांडे दिसेनासा झाला होता. प्रोफेसर वैभव कुलकर्णींचा शोध. काही दिवसांनी पुण्याहून प्रोफेसर वैभव कुलकर्णी नावाचे एक प्रसिद्ध इतिहासतज्ज्ञ दोंडवाडीत आले. त्यांना जुन्या इमारतींचा आणि त्यांच्याशी संबंधित अंधश्रद्धांचा अभ्यास करण्याची आवड होती. राजस बंगल्याबद्दल त्यांनी एका जुन्या ब्रिटिश दस्तऐवजात वाचलं होतं. गावकऱ्यांनी त्यांना पाहताच भीती वाटली. आता हेही नाहीसे होतील, कोणीतरी कुजबुजलं. प्रोफेसर कुलकर्णी बंगल्यात शिरले. त्यांनी प्रत्येक कोपरा, रहस्यमय चिन्हे आणि तळघरातील पोथीची बारकाईने नोंद घेतली. त्यांना जमिनीवर करण देशपांडेच्या डायरीची काही फाटकी पानं सापडली, ज्यावर लिहिलं होतं, आरशांच्या खोलीत काहीतरी अडकलं आहे आणि ते आता माझ्या मागे येतंय. प्रोफेसर कुलकर्णींचं वैज्ञानिक मन या गोष्टीमुळे विचारात पडलं. ते आरशांच्या खोलीच्या शोधात लागले. दुपारी त्यांना ती खोली सापडली, पण त्याचे दरवाजे आपोआपच भयानक आवाज करत बंद झाले. तेव्हा त्यांना एका कोपऱ्यात झाडाखाली एक छोटी धातूची पेटी सापडली, ज्यात एका साधूचा फोटो होता. त्याच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र तळमळ होती, जणू तो तिथून बाहेर पडा असं सांगत होता. त्या रात्री प्रोफेसरच्या पलंगाजवळ एक सावली उभी राहिली. तिचा आवाज मोठा आणि धीमा होता. पाचवा दिवस कुणालाच मिळत नाही. प्रोफेसर कुलकर्णींनी बंगल्याच्या तळघरात सखोल अभ्यास केला. त्यांना तिथे एक मोठी चौकट दिसली, जणू जमिनीखाली काहीतरी लपवलेलं होतं. खोदकाम करताना त्यांना एक खोल झडप सापडली. त्या झडपेमागे एक मोठं अंधारं कोठार होतं, जिथून चार वेगवेगळ्या लोकांचे आवाज येत होते. करण, माझा विश्वास माझ्यावरच घात झाला. एक स्त्री, मी इथे येऊन जन्माचं शाप घेतलाय. एक ब्रिटिश साहेब, I should never build this. आणि एक लहान मुलगी, आई, आई. प्रोफेसरला कळून चुकलं, उद्या या बंगल्यात फक्त मृत्यू राहत आहे. प्रोफेसर कुलकर्णींनी पोथीमध्ये एक उपाय वाचला, सर्व आरसे एकत्र फोडले तर सावलीचा बंध तुटतो. त्या रात्री त्यांनी एका पाठोपाठ एक आरसे फोडायला सुरुवात केली. प्रत्येक आरशात त्यांना वेगळी भीती दिसत होती, पण त्यांनी हार मानली नाही. शेवटचा आरसा फोडताच एक भयानक किंकाळी बंगल्यात घुमली. भिंती हादरल्या, छत कोसळायला लागलं. प्रोफेसर जीवाच्या आकांताने बाहेर धावले. राहुलचा धोकादायक व्लॉग. पाचव्या दिवशी सूर्य उगवला. गावकरी बंगल्याकडे धावले. त्यांनी पाहिलं, बंगला कोसळून गेला होता. धुरातून चालत बाहेर येणारे एकमेव जिवंत प्राणी होते प्रोफेसर कुलकर्णी. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, मी त्या आत्म्यांना मुक्त केलं, पण अजूनही सावली शिल्लक आहे. गावकरी आता त्या ठिकाणी जवळ जाणं बंद करत होते. पण काही महिन्यांनी एक व्लॉगर तिथे जाऊन त्याचा अनुभव यूट्यूबवर टाकला. कॅमेरा बंद झाला, पण पार्श्वभूमीला ऐकू आलं, 4 दिवस झाले, आता तुझा नंबर. 2025च्या मार्च महिन्यात भयगाथांवर आधारित यूट्यूब चॅनल चालवणारा लोकप्रिय व्लॉगर रिव्ह्यू विद राहुलला एका मेलमध्ये राजस बंगल्याबद्दल माहिती मिळाली. हा बंगला महाराष्ट्रात आहे, पण तिथे गेल्यावर फक्त 4 दिवसच राहू शकता, त्यापुढे कोणीही परत आलेलं नाही असं मेलमध्ये लिहिलं होतं. राहुल हसला, हे तर भारीच आहे, अशी थरारक कथा लोकांना फार आवडेल. राहुल 2 कॅमेऱ्यांबरोबर आणि एका ड्रोनसह बंगल्यात पोहोचला. त्याला आश्चर्य वाटलं, बंगला पुन्हा उभा होता. प्रोफेसर कुलकर्णींनी सांगितलं होतं की बंगला कोसळला, पण आता तो अधिक गडद आणि घनदाट जंगलात लपलेला उभा होता. हीच खरी थीम आहे, फुल हॉन्टेड लोकेशन, राहुल उत्साहात म्हणाला. त्याने बंगल्याच्या प्रत्येक कोपऱ्याचा व्लॉग बनवायला सुरुवात केली. सर्व काही सुरळीत होतं, पण ड्रोन अचानक बंगल्याच्या मागे कोसळला. ड्रोनच्या फुटेजमध्ये एक फ्रेम दिसली, एका उंच छायामूर्तीची, जी राहुलच्या मागे उभी होती. पण राहुल अजूनही गोंधळलेला नव्हता. एडिटिंगमध्ये ही फ्रेम ठेवली तर सीन जबरदस्त बनेल, तो हसला. राहुल यूट्यूब लाईव्ह करत होता. चाहत्यांची संख्या वाढत होती. पण अचानक आवाज आला, मी अजून इथेच आहे, तू चौथ्या दिवशी गेला असशील. प्रेक्षक कमेंट करत राहिले, भाऊ तुझ्या मागे कोण आहे, लाईट हलतंय, काय चाललंय? आणि अचानक लाईव्ह बंद झालं. राहुलच्या कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग चालूच राहिलं. त्यात दिसलं, बंगल्याच्या भिंती हळूहळू आत सरकू लागल्या, जणू त्या त्याला गिळायला येत होत्या. राहुलला बंगल्याच्या भिंतीत एक गुप्त दरवाजा दिसला. तो खोल आत उतरला. तिथे एक लांब कॉरिडॉर होता आणि प्रत्येक भिंतीवर वेगवेगळ्या काळात गायब झालेल्या लोकांचे चेहरे कोरलेले होते. करण देशपांडे प्राध्यापक कुलकर्णी, ब्रिटिश आर्किटेक्ट, एक साधू, एक लहान मुलगी आणि राहुलचा चेहरा. हे कसं शक्य आहे, माझा चेहरा? तो धावत वर गेला, पण दरवाजे बंद झाले होते. राहुलचे सर्व डिव्हाइस बंद पडले. त्याला पुन्हा एक आवाज ऐकू आला, मी तुला शोधत होतो, आता माझी जागा तू घे.
राहुल आता पूर्णतः अंधारात होता. फक्त एका कोपऱ्यात एक जुना आरसा चमकत होता. तो त्याच्याजवळ गेला आणि पाहिलं. त्याचा चेहरा, पण डोळे पूर्णपणे काळे आणि हसत होते. माझा व्लॉग तर सुरू आहे ना? त्याने शेवटचं विचारलं. कथा संपली, पण व्हिडिओ सुरू झाला. 2 आठवड्यांनी रिव्ह्यू विथ राहुल चॅनलवर एक नवा व्लॉग अपलोड झाला. 4 दिवसांचा बंगला, मी परत आलोय. व्हिडिओमध्ये राहुल अत्यंत शांत आवाजात बंगल्याची माहिती सांगत होता, पण त्याचा चेहरा पूर्वीसारखा नव्हता. हसणारा, पण डोळ्यांत काहीच नव्हतं. व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न झळकतो, तुम्ही बंगल्यात याल? चला, तुमचं स्वागत आहे 4 दिवसांसाठी. जिथे एक प्रेक्षक त्या व्हिडिओवर कमेंट करतो, मी येतोय, आणि पुढचा शाप सुरू होतो. अर्जुन जाधवचा बळी. रिव्ह्यू विथ राहुलच्या व्हिडिओखाली @अर्जन एक्सप्लोररने कमेंट केली, माझं स्वप्न होतं असाच एक व्लॉग करायचं, मी येतोय. #4 दिवसांचा बंगला. अर्जुन जाधव एक धाडसी आणि अतिआत्मविश्वासू ट्रॅव्हल यूट्यूबर. त्याचं चॅनल एक्सप्लोरर मराठी हळूहळू लोकप्रिय होत होतं. त्याला वाटलं, जर मी हा बंगला एक्सप्लोर केला तर माझं यूट्यूबवर तुफान नाव होईल. तो कॅमेरा, पॉवर बँक, लाईट्स आणि ड्रोन घेऊन दोंडवाडीला रवाना झाला. गावकऱ्यांनी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो म्हणाला, 4 दिवस फक्त, मग मी याच बंगल्याच्या दरवाजात उभा राहून लाईव्ह करीन. बंगल्याच्या आत पाय ठेवताच त्याला एक विचित्र गारवा जाणवला. त्याने राहुलचा व्हिडिओ पुन्हा पाहिला आणि बरोबर त्याच मार्गाने व्लॉग सुरू केला. त्याला एक फोटो मिळाला, एक नवा चेहरा त्याच्या हातात होता त्याचाच, पण वयाने म्हातारा, रागीट आणि लाल डोळ्यांनी भरलेला. अर्जुन रात्रीच्या फुटेजवर एडिट करत असताना त्याला पाठीमागे हलणारी छायाचित्रे दिसली. खिडकीत कोणीतरी पाहतय, दरवाजाच्या फटीत सावली आणि एका फ्रेममध्ये आवाज, तू येणार होतास, आम्ही वाट पाहतोय. आवाज थांबत नव्हता, तुझ्या मागे कोण आहे? तुला पुन्हा बाहेर जायचं नाही? तो भयभीत झाला. लाईव्ह करण्याचा विचार त्याने सोडून दिला. बंगल्यातील दरवाजे आता उघडत नव्हते. दिवे आपोआप बंद होत होते. त्याचा मोबाईल तापायला लागला. त्याला सतत जळलेल्या कापडांचा आणि गंधकाचा वास येत होता. भिंतीवर लिहिलेलं होतं, तू राहुल नाहीस, पण आता तूच राहिलास. त्याला एक पोथी सापडली. त्यात एक विधी होता. जर बंगल्यात अडकलेल्यांपैकी एकाने दुसऱ्याला जागा दिली तर तो मुक्त होतो. अर्जुन समजला, राहुलने आपल्याला फसवलं आहे. अर्जुन आता बाहेर पडायचं ठरवतो, पण त्याच्याभोवती घर फिरतं, जणू एक जिवंत रचना. तो एका गुप्त खोलीत येतो, जिथे एक मोठा आरसा असतो. त्यात एक दृश्य दिसतं. राहुल आणि तो दोघे एकमेकांच्या आरशात अडकलेले. राहुल हसत म्हणतो, मी तुझ्या जागी बाहेर जातोय, तुझ्या चेहऱ्याने, तुझ्या आवाजाने. बघ मी कसा फेमस होतो आता. अर्जुन किंचाळतो, पण त्याचा आवाज आता फक्त आरशात घुमतो. एक आठवड्यानंतर एक्सप्लोरर मराठी यूट्यूब चॅनलवर एक नवीन व्लॉग अपलोड होतो, 4 दिवसांचा बंगला, खरा अनुभव. त्यात अर्जुन बोलत होता, शांत, ठाम आणि खोटं हसत. अखेरच्या फ्रेममध्ये एक वाक्य झळकतं, पुढचा कोण? खाली मी येतो लिहा. श्रुती इनामदार आणि अंतिम सत्य. पुढच्या भागात एक महिला व्लॉगर मी येते असं लिहून बंगल्याचा इतिहास शोधायला निघते, पण ती काहीतरी असं शोधते जे अजून कोणालाच कळलं नव्हतं.
हा बंगला फक्त शापित नाही, तो बांधलाच गेला होता नरबळीसाठी. यावेळी बंगल्याकडे येणारी व्यक्ती पुरुष नव्हता. ती होती श्रुती इनामदार, एक धाडसी सत्यशोधक पत्रकार आणि यूट्यूब इन्व्हेस्टिगेटिव्ह डॉक्युमेंटरी मेकर. तिचा चॅनल सत्या 360 अंधश्रद्धा, गूढ घटना आणि दडपलेला इतिहास उघड करण्यासाठी प्रसिद्ध होता. श्रुतीने अर्जुनच्या 4 दिवसांचा बंगला व्हिडिओचा अभ्यास केला. तिचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. व्हिडिओत त्याच्या डोळ्यांमध्ये एक क्षणभर दुसरा चेहरा चमकतो. ती म्हणाली, हा बंगला नुसता शापित नाही, इथे कोणीतरी कायमचं जिवंत राहतंय दुसऱ्याच्या शरीरात. श्रुती दोंडवाडीत पोहोचते, पण गाव आता रिकामं झालं होतं. शेतं ओस पडलेली, घरं बंद. ती फक्त एका वृद्ध आजीला भेटते, जी डोळ्यांत भीती घेऊन सांगते, तो बंगला नरबळीचं स्थान आहे. तो बांधलाच गेला होता लोकांच्या आत्म्यांना कैद करण्यासाठी. तू एकटी गेलीस तर परत येणं अशक्य होईल. पण श्रुती निघते. ती फक्त एक गोप्रो कॅमेरा चालू ठेवते आणि पाठीशी एक जुनी पोथी घेते, जी तिला तिच्या वडिलांनी दिली होती. पोथीवर लिहिलं होतं, ध्यानामध्ये सत्य प्रकट होईल, पण प्रश्न विचारा स्वतःच्या काळजात. श्रुतीला घरात काही स्टॅच्यूसारखी माणसांची आकृती दिसते, जणू कोणीतरी त्यांना पाषाणात बदलून ठेवलं होतं. ती एका आरशासमोर थांबते. त्यात तिचं प्रतिबिंब तीव्रतेने बदलतं, एकदा वृद्ध, एकदा रक्तबंबाळ आणि एकदा पूर्ण काळ्या डोळ्यांनी भरलेलं. ती पोथी उघडते. त्यात विधी असतो. जेव्हा एक शुद्ध आत्मा शापित ठिकाणी त्यागभावाने येतो, तेव्हा त्या स्थळी अडकलेले सर्व आत्मे मुक्त होऊ शकतात, पण त्या बदल्यात कोणीतरी राहायलाच हवं. त्या रात्री श्रुतीला झोप येत नाही. ती ध्यानस्थ बसते. तिच्यासमोर 7 छायाचित्रे दिसतात. करण देशपांडे, वास्तुविशारद प्राध्यापक, कुलकर्णी इतिहासतज्ज्ञ, ब्रिटिश अधिकारी बंगल्याचा मूळ मालक, लहान मुलगी आदिवासी समाजातून स्त्री जी बंगल्यात हरवली होती, अर्जुन व्हील लॉगर आणि राहुल, ज्याने आत्म्यांची देवघेव सुरू केली. सर्वजण एकत्र येऊन एकाच गोष्टीसाठी ओरडत होते, आम्हाला मुक्त कर, पण त्यासाठी तूच इथे राहावं लागेल. श्रुतीला सत्य सापडलं. हा बंगला एक नरबळी स्थळ होता, ज्याला वास्तुयंत्र म्हणत. प्रत्येक 4 दिवसांनी एक आत्मा यामध्ये गिळला जायचा, पण जर कोणी यंत्र फोडून स्वतःला अर्पण केलं तर सर्व आत्मे मुक्त होतील. ती बंगल्याच्या केंद्रस्थानी असलेल्या भूमीत जाते. तिथे एक गोल खणलेली जागा असते, रक्तसिंचित माती. ती पोथीतून विधी सुरू करते आणि अखेरच्या क्षणी स्वतःचं रक्त त्या भूमीत सांडते. बंगल्याच्या भिंती कापसासारख्या उडतात, सर्व आरसे फोडून जातात आणि एक भयंकर किंकाळी. शांतता. शापाचा अंत की सुरुवात? पहिल्यांदाच गावकऱ्यांनी पाहिलं, बंगला नाहीसा झाला होता. संपूर्ण डोंगर फक्त मोकळा आणि स्वच्छ होता. पक्षी परतले होते, झाडांना नवजीवन आलेलं. श्रुती मात्र दिसली नाही. पुढच्या महिन्यात यूट्यूबवर एक नवीन चॅनल तयार झालं, श्रुती 360 फायनल ट्रूथ. पहिला व्हिडिओ अपलोड होतो, मी परतले नाही, पण मी सगळ्यांना परतवून दिलं. व्हिडिओचा शेवट, हा बंगला आता संपला आहे, पण जर तुमच्यात कुणी खोटं बोलून आत गेलं तर एक नवीन बंगला उगम पावेल आणि पुन्हा सुरू होईल 4 दिवसांचा खेळ. ही कथा एका कधीही न संपणाऱ्या शापाची आणि मानवी कुतूहलाच्या धोकादायक खेळाची आहे. तुम्हाला या कथेतील कोणता भाग सर्वात जास्त भयानक वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.